कधी कुठे कसा मला तुझा छंद लागला, असा कसा बाई मला तुझा रंग लागला, छंद लागला तुझा छंद लागला. पण हा छंद काही कुठल्या मुलीचा किंवा मुलाचा नाही बरं का, हा छंद आहे इंग्लिश ग्रामरचा आणि त्या ग्रामरमधील ऍडव्हर्बचा. कारण जे पहिले तीन प्रश्न या गाण्यामध्ये आहेत, कधी, कुठे, कसा, म्हणजेच आपले adverb of time, adverb of place आणि adverb of manner आहेत. एक एक्झाम्पल घेऊया. बघा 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 तो गेला असं जर म्हटलं तर तुम्ही म्हणाल कधी गेला. कधी म्हणजे adverb of Time, मी म्हणणार सकाळी किंवा आत्ताच. परत दुसरा प्रश्न येतो कुठं गेला, सो adverb of place, मी सांगेन मार्केटमध्ये किंवा कॉलेजला गेला. तिसरा प्रश्न येतो कसा गेला, then मी सांगेन स्लोली, फास्ट, हे सुद्धा adverb of manner आहेत. सो अशा पद्धतीने तुम्ही ऍडवर्ब सहज आणि सोप्या पद्धतीने शिकू शकता. असंच हसत खेळत मजा करत जर तुम्हाला इंग्लिश शिकायचं असेल तर नक्कीच आपली Vriyan Spoken English and Soft Skill Institute घेऊन आलेला आहे वन डे लाईव्ह वेबिनार. तुमची सीट आत्ताच बुक करा आणि या वेबिनारचा भाग बना आणि इंग्लिशचं ग्रामर जे आहे ते सहज सोप्या पद्धतीने शिका.